दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की श्रीपूर येथील श्री पांडुरंग सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा पंढरपूर येथील वाखरी येथे जे वा त्यांचं प्रशासकीय इमारत आहे किंवा कार्यालय आहे या ठिकाणी आज पार पडली आणि याकरता म्हणून अध्यक्ष prashant_paricharak या यांच्यासह संचालक मंडळ उपस्थित होतं. मात्र माजी उपाध्यक्ष आणि विद्यमान संचालक असणारे vasntraodeshmukh यांची गैरहजेरी ठळक दिसत होती. vasntraodeshmukh यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीकरता म्हणून निवडणूक लढवण्याची तयारी केलेली आहे आणि त्यांनी परिचारक गटापासून फारकत घेतल्याचं चित्र आहे, कारण त्यांनी या मतदारसंघातून शरद पवार यांच्या पक्षाकडून निवडणूक लढवण्याची तयारी केलेली आहे आणि त्यांच्यासोबतच पंढरपूरच्या पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष असणारे नागेश भोसले असतील किंवा अन्य नेतेही vasntraodeshmukh यांच्यासोबत गेल्या काही दिवसापासून दिसत आहेत आणि त्यांनी परिचारक गटापासून फारकत घेतल्याचं चित्र आहे. आणि आज सर्व वार्षिक सर्वसाधारण सभेच्या वेळी त्यांची अनुपस्थिती दिसत होती, कारण परिचारकांपासून ते दूर गेले असल्यामुळं कदाचित त्यांनी आजच्या ह्या सभेला येणं टाळलं असावं अशी चर्चा या सभेच्या ठिकाणी सुरू होती. दरम्यान या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये परिचारक यांनी सांगितले की बाबा आपण सर्व कारखान्यांच्या तुलनेमध्ये पांडुरंग कारखान्याच्या सभासदांना मागील पाच वर्षात जवळपास एकशे ऐंशी कोटी रुपये जास्त ऊस दर दिला आहे मागील पाच वर्षांमधला, आणि आपला हा ऊस दर आपण नेहमीच चांगला देत आलेलो आहोत. आणि एन सी डी सीचे जे कर्ज घेण्याकरता अनेक कारखाने हे सतत चकरा मारत असतात सरकारकडं, मात्र आज आजपर्यंत पांडुरंग कारखान्यानं कधीही ह्या एन सी डी सीच्या कर्जाकरता इथले अधिकारी किंवा आम्हाला संचालक मंडळात जावं लागलं नाही. आपण प्रस्ताव दिल्यानंतर तो मंजूर होतो, कारण आपला जे आपले व्यवहार आहेत ते पारदर्शक आहेत आणि कारखाना उत्कृष्ट पद्धतीनं सुरू आहे. पहा परिचारक काय म्हणाले ते.
पाचशे कोटी द्या. पण मी जाहीरपणे सांगतो की ज्या एन सी डी सीनं सरकारच्या हमीवर त्या देशातल्या राज्यातल्या कारखान्यांना मदत केली आहे, पण गेले पाच ते दहा वर्ष आपण एन सी डी सीकडनं कर्ज घेतोय, एकही दिवस कारखान्याच्या एमडीला किंवा चेअरमनला सरकारच्या दारात जावं लागलं नाही. ते काय आमच्याकडे बघून कर्ज दिलेलं नाही आहे, एन सी डी सी ह्या पुस्तकाकडे बघून कर्ज दिलं. सातत्यानं ट्रिपल बी रेटिंग आपण घेतलंय, सातत्यानं आपण प्रॉफिट आजच नाही, मी मुद्दाम सभासदाला सांगणार आहे की गेल्या पंधरा वर्षाचं माझ्याकडे रेकॉर्ड आहे. पंधरा वर्ष सातत्यानं जिल्ह्यामध्ये आपण अधिकचा भाव या ठिकाणी सभासदाला देण्याचं काम केलं. पंधरा वर्ष एक दिवस नाही, जवळजवळ एकशे ऐंशी कोटी रुपये पांडुरंगच्या सभासदाला पाच वर्षापूर्वी इतर कारखान्यापेक्षा जास्त दिले गेले आणि तीच परंपरा आपण ठेवतो.
यावर्षी सुद्धा आपण दर दिले.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.